नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे मसाला स्वीट कॉर्न. मी कॉर्न स्वीट कॉर्न हे धुवून घेतलेत. आता ह्या कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. यामध्ये पाणी घालून घेऊया, मीठ घालूया, हळद. एकदम साधा सोपा पदार्थ आहे हा. कुकरचं झाकण लावून घेऊया, चार शिट्ट्या करून घेऊया ह्याच्या. चला तर मग कुकर पण गार झालाय, आता उघडून बघूया आपण. कॉर्न शिजलेत आणि एक काढून घेऊया आपण. कॉर्न मसाला करण्यासाठी मी इथं घेतले साहित्य चाट मसाला, मॅगी मसाला, काश्मीरी लाल मिरची आणि हा बटर घेतलाय. एकदम सोपा पदार्थ आहे. आता आपण बटरला चाट मसाला, मॅगी मसाला आणि काश्मीरी लाल मिरची लावून घेऊया. सगळे मसाले आपण लावून झालेत. आता ह्या कॉर्नरला आपण घासून घेऊया. बघू शकता, खूप छान लागतो बरं का. एकदा घरी नक्की करून पहा. बघू शकता, आपण सगळ्या कणसाला तेल लावून घेऊया. एकदम छोट्या भुकेसाठी एक मस्त पर्याय आहे हा. एकदा ट्राय करून पहा घरी. असंच माझं चॅनल पहा राहा. धन्यवाद.